राजहंसच्या सगळ्या जाणकार वाचकांना माझा नमस्कार. मी डॉक्टर क्षमा शेलार. Rajhans Prakashan हे प्रकाशन विश्वात, लेखन विश्वात आणि वाचकांच्या कल्पना विश्वात किती मोठं स्थान राखून आहे हे काही वेगळं सांगायला नको. तर अशा ह्या दी राजहंस प्रकाशनाने अमृत महोत्सवाकडे वाटचाल करताना एक स्पर्धा आयोजित केली होती, रहस्य सन्मान कादंबरी स्पर्धा. तर त्या कादंबरी स्पर्धेमध्ये मी सवाष्णाचं कथानक ही संहिता घेऊन मी भाग घेतला होता आणि मला सांगायला खूप आनंद आणि अपार कृतज्ञता वाटते की त्या स्पर्धेमध्ये सवाष्णाच्या संहितेनं प्रथम क्रमांक पटकावला आहे. आणि अगदी काहीच दिवसापूर्वी सगळी प्रक्रिया होऊन, संपादन आणि छपाई होऊन सवाष्ण माझ्या हातात आली आहे. आणि एखाद्या आपल्या बाळाला जसं बघावं तितकं ममत्व मला त्या सवाष्णाकडे पाहताना दाटून आलं आहे. पण अर्थात हे ममत्व मला एकटीलाच नाही, तर ही राजहंस प्रकाशनच्या सगळ्या टीमचं त्यात कष्ट आहेत. त्यांनी तितक्या आपलेपणानं या सवाष्णाच्या संहितेवर काम केलं आहे. मग ते शिरीष सहस्त्रबुद्धे सरांचं प्रचंड प्रेमानं केलेलं संपादन असू देत किंवा तृप्ती देशपांडे ताईंनी केलेलं हे आकर्षक असं मुखपृष्ठ असू देत, थत्ते सरांनी केलेलं अक्षर सुलेखन असू दे, तर या सगळ्यांचे आणि पूर्ण टीमचे मी खूप खूप आभारी आहे. हे सवाष्णाचं पुस्तक फक्त आता माझ्या एकटीचं न राहता पूर्ण प्रकाशनाचं झालेलं आहे हे सांगताना मला फार छान वाटतं आहे. तर आता थोडक्यात या कथानकाविषयी मी सांगेन. सवाष्णाचं कथानक मी माझ्या मनोगतातही लिहिलं आहे या संदर्भामध्ये की ते रुजलं होतं काही एक 3-4 वर्षांपूर्वी माझ्या डोक्यामध्ये. आमच्या पंचक्रोशीमध्ये हा जुन्नर एरिया आहे, तर याला खूप सारे ऐतिहासिक संदर्भ आहेत. म्हणजे अगदी सातवाहन काळापासनं आमच्या इथले एक एक संस्कृती इथे वसत गेलेली आहे आणि त्याच्या खुणा ह्या अगदी उदंड उदंड इथे सापडतात. तर अशा शिवकालीन एका वाड्याला भेट देण्यासाठी म्हणून मी गेले होते. तर तेव्हा जरी तो वाडा भग्न असला तरी एक लेखकाचं एक वैशिष्ट्य असतं की तो स्थलकालाच्या भिंती फोडून कुठल्याही काळामध्ये, कुठल्याही पात्रामध्ये परकाया प्रवेश करू शकत असतो. आणि त्या देणगीमुळे मला त्या वाड्यामध्ये ती सगळी पात्र, ती जुन्या सरदारांचे आत्मे, त्या चुडा भरल्या घरधणीनी मला वावरताना दिसत होत्या. आणि ते इतकं माझ्या जीवापासचं होऊन बसलं होतं की मी नंतरही अनेकदा त्या वाड्याला भेट दिली. पण मग त्यावेळी असं काही ठळक डोक्यात नव्हतं आलेलं. पण मग त्याच्याही नंतर आणखी काही एक दोन घटना माझ्या कानावर आल्या की पूर्वीची संपन्नावस्था आणि आत्ताची विपन्नावस्था आणि ह्या दोन या संघर्षामध्ये गेलेले काही जीव, तर हे सगळं छोटं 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 काय काय फॅब्रिक मला मिळत गेलं आणि एका मध्यरात्री सवाष्णाचं कथानक एखाद्या विजेसारखं माझ्या डोक्यात चमकलं. सगळं जग शांतपणे गाढ झोपलं होतं आणि माझ्या मेंदूमध्ये सगळी पात्रं उठून त्यांच्या दिनचर्येला लागून त्यांची लगबग लगबग सुरू झाली होती. आणि तेव्हापासनं ती जी आंदोलनं माझ्या मेंदूमध्ये सुरू होती, तर ती आंदोलनं जेव्हा सवाष्णाचं शेवटचा ड्राफ्ट मी कंप्लीट केलं, शेवटचं प्रकरण हातावेगळं केलं, तिथपर्यंत ती आंदोलनं सगळी सुरू होती. म्हणजे असं म्हटलं जातं की पात्र आपल्या लेखकाला वाटतं की आपण जन्माला घालतो, पण तसं अजिबात नसतं, हे मला सांगायला आवडेल. मी ती प्रोसेस खूप एन्जॉय पण केली, पण पात्र तुम्हाला पोट धरून घेऊन जात असतात त्यांच्या विश्वामध्ये आणि बारकाईनं सगळं दाखवत असतात. तर हे सगळं मला डोळ्यापुढे दिसलं आणि ते मी त्या त्या प्रेरणेच्या क्षणाला हजर राहून मी ते उतरवलं आणि त्याला राजहंससारखं कोंदण मिळालं. हे सगळं माझं अपार भागधेय आहे आणि त्या सगळ्याचं चीज आता तुम्ही जाणकार वाचकांनी ही संहिता वाचून तुम्हाला कसं वाटतंय हे जेव्हा तुमच्या प्रतिक्रिया एक एक माझ्याकडे येतील, प्रकाशनाकडे येतील, तेव्हा या सगळ्या मेहनतीचं किंवा या सगळ्या प्रक्रियेचं सार्थक होणार आहे. तर मी आता या व्हिडिओच्या निमित्तानं मी तुम्हाला आवाहन करीन की तुम्ही ही कथा नक्की वाचा, कारण यातलं जे रहस्य होते हे मलाही जोपर्यंत मी तिथपर्यंत पोहोचत नव्हते तोपर्यंत मलाही माहीत नव्हते आणि त्याची उत्सुकता मलाही इतकी लागली होती, तर ती वाचकांनाही तेवढीच लागेल आणि जेव्हा तो रहस्यभेद होईल तेव्हा त्यांनाही तितकीच मजा येईल.